तळोदा बस स्थानकात तरुणीची प्रसूती, एका मातेच्या धैर्याला सलाम. धडगाव तालुक्यातील सूर्यपूर गावातील एका 20 वर्षीय मातेची प्रसूती तळोदा बस स्थानकात रस्त्यातच झाल्याची घटना गुरुवारी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. समशेरपूर येथे शेंगा काढण्याच्या मजुरीसाठी गेलेले कुटुंब काम आटोपून परत सूर्यपूरकडे जात असताना तळोदा बस स्थानकात त्यांनी वाहन थांबवून बाजारासाठी थोडा वेळ थांबण्याचे ठरवले. याच दरम्यान त्या मातेच्या प्रसूती वेदना सुरू झाल्या. प्रसंग गंभीर बनताच सोबत असलेल्या महिलांनी ताडपदरीचा आडोसा उभा करून प्रसूतीसाठी तयारी केली. तातडीने मदतीसाठी तळोदा शहरातील युवक राहुल जैन, संदीप उदासे आणि बस स्थानकातील वाहतूक नियंत्रक विनोद जावरे पुढे सरसावले. जावरे यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात संपर्क साधून 108 रुग्णवाहिकेला पाचारण केले. अल्पावधीतच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. डॉक्टर विजय पाटील, सिस्टर तस्लीम शेख यांनी प्राथमिक उपचार करून प्रसूती झालेल्या मातेला उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे 108 वाहनाचे वाहन चालक राजेंद्र परदेशी यांनी हलवले. सध्या माता आणि नवजात बाळाची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली. ही घटना एकीकडे धैर्याची प्रेरणादायक कहाणी ठरत आहे, तर दुसरीकडे ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा आणि प्रसूतीसाठी आवश्यक असलेल्या तातडीच्या सेवांचा अभाव अधोरेखित करत आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
आम्ही धडगाव तालुक्याहून मजुरीला गेले होते हे लोक आमच्या सूर्यपूर गावाचे आणि संसापूरहून येताना तळोद्यामध्ये बसस्टँडाजवळ गाडी थांबवली होती. तिथं बाजारासाठी गेले होते काही लोक. त्यानंतर ही बाई तिथं पोटात दुखायला लागलं आणि तिथं डिलिव्हरी झाली.